राजगुरुनगर येथील सत्र न्यायालयातील बार असोसिएशनचा खेड तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा. राजगुरुनगर येथील सत्र न्यायालयातील तसेच महसूल विभागाची कामे करणाऱ्या वकिलांना अपमानास्पद तसेच वकिलांशी गैरवर्तन करणाऱ्या खेड तहसील कार्यालयातील नायब तहसीलदाराविरोधात निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्यक्ष आपल्यासोबत.
विषय विषय परवाचा आहे. तारखा गुपचूप देण्यात आल्या होत्या. या तारखांच्या सुनावणीला पक्षकारांनी सांगितल्यावर आणि बोर्डवर दिसल्यामुळे हजर झालो. ठराव होऊन गेला होता. आम्ही दीड तास त्या ठिकाणी हजर राहिलो होतो, पण कुठली हालचाल दिसली नाही. तहसील हे नायब तहसीलदार हजर होते, तहसीलदार गैरहजर होते. तर दीड तास थांबल्यानंतर त्यांनी कुठेही विचारलं गेलं नाही का पुढच्या तारखा दिलेल्या नाही. पुढच्या तारखा न दिल्यामुळे आम्ही कंटाळून शेवटी ते दोघे नायब तहसीलदार, त्यांची नावं पण मला पूर्ण माहित नाही, कोण जिबे वगैरे आणि जोगदंड असं काहीतरी सांगितलं जातं. तर विचारणा करण्यासाठी गेलो असता आतमध्ये तर आता तत्व उत्तर देण्यात आली. तुमच्या तारखा मगाशीच देऊन गेल्या. फक्त मी एवढंच म्हटलो की मग सांगायला काय आम्ही काय वेळ आहेत काही एवढ्या वेळ थांबलो सगळे पक्षकार अख्खा अख्खा राऊंड त्यांच्या सीसीटीव्ही मध्ये सगळं फुटेज आहे. तर मी काय गैरकृत्य केलं किंवा नाही हे पण त्यांच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आहे. तर त्यांनी लागलीच एक हे शूटिंग करायला सुरुवात केली. हे चार्ज एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट त्यांच्याकडे असताना हे त्यांचं गैरकृत्य, हे एक पहिलं गैरकृत्य. त्यानंतर दुसरं गैरकृत्य की त्यांनी असं ओढून घेतलं की आम्हाला शिवीगाळ केली. मी जेव्हा शूटिंग करायला लागलो तर त्याच्यात मग ते म्हणायला लागले की तुम्ही शिवीगाळ केली. मी कुठल्याही प्रकारची शिवीगाळ केलेली नव्हती. मी फक्त पक्षकारांना बोलावून घेतलं आणि त्यांना एवढंच म्हटलो की हे तुम्हाला सांगतात एक, आता मला सांगतात एक, तुम्हाला वेडा बनवायचं काम चाललंय यांचं. भ्रष्टाचार करतात. एक दिवसात एक रात्रीत पंचवीस एकरच्या सातबाऱ्यातले निर्णय अर्ध क्षेत्र यांनी माझी लोकप्रतिनिधीच्या नावाच्या बगलबच्च्याच्या नावावर करून घेतलेले यापूर्वी त्याच जमिनीचा तीन वेळा असाच प्रकार झालेला आहे. मग याच्यात फक्त माहिती वकील मीच आहे. हे प्रकार वीस वर्षापासून चालू आहे आणि मी स्वतः चालू. अशा पद्धतीने फक्त एजंट पाहिजेत, वकील कुणीही नको आणि वकिलांची उपस्थिती नको आहे, म्हणजे भ्रष्टाचार सुखदपणे त्यांना करता येईल. तर त्यामुळे ते दुखावले गेले असेल. मी शूटिंग सगळं करून सगळा प्रकार त्यात शूटिंग केलेला आहे. मी स्वतः सुद्धा मी त्यांना कुठलाही गैरप्रकार केला नाही, गैरशब्द वापरलेला नाही. त्यांना सांगितलं की मी कुठलाही चूक केलेली नाही. तरीही त्यांनी फक्त वकिला शब्द हे करून नंतर याला पोलिसांना बोलवणं गेलं. तिथल्या सेलच्या पोलीस हजर केले आणि यांना बाहेर घ्या. हे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटचं काम नव्हे, ते त्यांच्या खुर्चीचा अवमान आहे. मी पण ऑफिसर ऑफ कोर्ट आहे आणि तो त्यांनी स्वतःच्या खुर्चीचा अवमान केलेला आहे. हे त्यांचं गैरकृत्य आहे. मी त्यांना समज दिली असता ते उलट मलाच आदत उत्तर देऊन हे करून धमकी देत होते, यांना अटक करा. तर मी ते बसून राहिलो, मग करा अटक. तर ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट चालू भेटले, त्यांना धमकी दिली अटक करण्याची.
मग मी त्यांच्या पाठोपाठ पोलीस स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी गेलो. त्यांना एक सांगितलं की यांना जर कंप्लेंट द्यायची असेल तर त्यांची पहिली घ्या, माझी दुसरी घ्या. पण त्याच्यानंतर विषय तिथंच मिटला. त्यांना कदाचित वरिष्ठांनी बोलावलं गेलं आणि समज दिली असावी, ते निघून गेले. मी पण नंतर निघून गेलो. त्यानंतर मीडियामध्ये वकिलांच्या वतीने माफीनामा, दिलगिरी वगैरे असं वृत्त आल्यानंतर हे बाब चुकीची आहे. संपूर्ण माझी नाही, संपूर्ण वकील वर्गाचा अवमान आहे. जर वकील वर्ग आणि त्यात सिनियर वकील वर्ग एखाद्या खोडाच्या खोड काटायचं म्हणजे बाकी ज्युनियर वकील आपोआपच ना नामावर पडतील, म्हणजे यांना पैसे घ्यायला, भ्रष्टाचार करायला जागा.
साधारणतः एक ते दीड महिन्यापूर्वी एका प्रकरणामध्ये तहसीलदार साहेबांनी साधं वकीलपत्र दाखल करून घ्यायला नकार दिला आणि त्या ठिकाणी आपल्याला योग्य वाटेल तो आदेश करा, परंतु वकीलपत्र दाखल करून घेण्याचा करून करून न घेण्याचा आपल्याला अधिकार नाही. तुम्हाला वकीलपत्र दाखल करून घ्यायचं नसेल तर तसा आदेश करा. या विषयावरून यापूर्वी तहसीलदारांनी दोन ते तीन तास हुज्जत घातली. त्या ठिकाणी त्या दिवशी देखील यांची मोडस ऑपरेंडी झालेली आहे. सर्वसामान्य वकील म्हणजे सर्वसामान्य नागरिकांचा आवाज, आणि तो जर दाबायचा असेल तर पोलीस आणायचं, वकिलांना दहशतीत घ्यायचं की तुमच्यावर गुन्हा दाखल करतो, तुमच्यावर गुन्हा दाखल करतो, आणि अशा पद्धतीनं त्यांना मन मानेल त्या पद्धतीनं कारभार करायचा, अशी सगळी परिस्थिती सुरू झालेली आहे. आता काळे सरांना सगळेजण ओळखतात, अत्यंत नैतिक आणि शिस्तबद्ध प्रॅक्टिस करणारे ते वकील आहेत आणि अशा वकील साहेबांच्या बाबतीत घडलेला प्रकार काल मी देखील होतो. जर तहसीलदार रजेवर असतील आणि तारखा होणार नसतील तर आपण पक्षकार यायच्या अगोदर ग्रुपवर, वकिलांच्या ग्रुपवर अगोदरच टाकलं पाहिजे. या ठिकाणी गर्दी निर्माण करायची, दऱ्याखोऱ्यातून भीमाशंकर.